जय हिंद मित्रांनो, मला तुम्हाला थोडंसं अभ्यासाबाबतीत सांगायचं आहे. जसं की आपल्याला असं वाटतं की मी आजपासून अभ्यास सुरू करायला पाहिजे. आपण पुस्तक हाती घेतो आणि आपल्याला नंतर असं वाटतं, नाही आज माझ्या जीवावर येत आहे तर मी उद्यापासून अभ्यास चालू करते. मग उद्या पण तीच परिस्थिती असते आपली. उद्या पण असं असं वाटते आपल्याला, नाही संध्याकाळी अभ्यास चालू करू. असं वाटते आज मी ग्राउंडला गेलो आहे, माझं पोलीस भरतीचं मी ग्राउंड करत आहे, तर आज मी ग्राउंडला गेलेलो आहो सकाळी, माझे खूप हातपाय दुखत आहेत, उद्या मी जाणार नाही, उद्या माझे कसं कंटाळा येतो आहे जायला. असं करत करत दिवस निघून जातात. आणि तोच आपल्या संग सोबतचा जो मित्र असते तोच रोज डेली अभ्यास करतो, ग्राउंडला जातो. एक दिवससुद्धा तो असं असं नाही की ग्राउंडला जात नाही म्हणून. आणि तुम्ही त्याचेच मित्र, तुम्हाला असं वाटते की आज करायचा अभ्यास, उद्या करायचा अभ्यास, आज मी जाते, आज मला कंटाळा येतो तर आज मी करत नाही, उद्यापासून मी नवीन सुरुवात करते. उद्याचा दिवस येतो तर उद्याचा उद्या आपल्याला असं वाटते की मी अजून उद्या उद्याला सुरुवात करते. असं करत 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 आपली पोलीस भरतीची डेट येऊन जाते, आपल्याला समजत पण नाही. ज्यावेळेस आपल्याला फॉर्म भरावा लागतो त्यावेळेस आपल्याला काहीच डोक्यामध्ये विचार येत नाहीत. असं वाटते आपला अभ्यास काही झाला नाही, आपण काय करावं. मग सर्व डोक्यामध्ये विचित्र विचार येतात, मग काही पर्यायच नसतो. आणि तोच आपल्यासोबतचा जो मित्र आहे तो कंटिन्यू ग्राउंड करतो, अभ्यासाला दिवस रात्र देतो, म्हणजे तो त्याचे कष्ट आणि इमानदारीनं अभ्यास करतो. हां, आणि जसे जसे आपले लेखीचे ग्राउंडचे दिवस येतात त्यावेळेस त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट येतो आणि त्याचमध्ये आपण एक मार्कला राहतो किंवा आपल्या रिझल्टमध्ये त्या लिस्टमध्ये आपलं नावसुद्धा राहत नाही, अरे अशी परिस्थिती होते. तेच जर आपण पहिलेच आपण अभ्यास केला असता, थोडंसं आपल्याला जास्त अभ्यास करायचा नाही आहे, आपल्याला एकच वर्ष अभ्यास करायचा आहे, एकच वर्ष आपल्याला ग्राउंड करायचं आहे, पण ती इमानदारीने करायचं आहे. तेच जर आपण इमानदारीने एक वर्ष दिलं ना तर आपली पूर्ण जिंदगी लाईफ बदलून जाते. तुम्हाला कंटाळा येतो की नाही आज करेल, उद्या करेल, उद्याचा परवा करेल, असे दिवस येऊन जातात, दिवस येऊन जातात आणि आपली फिजिकलची लेखी पेपरची तारीख निघून जाते आणि एक एक मार्कनं आपण राहतो. त्यावेळेस आपल्याला त्या मार्कची किंमत कळते. त्यावेळेस आपल्याला असं वाटते की आपण त्यावेळेस जर आपण सुरुवातीला पासून जर आपण अभ्यास केला असता ना तर आज पण आपल्या त्या लिस्टमध्ये नाव असतं.
आणि जसेच माझ्या मित्राचे आज पूर्ण गावभर चर्चा चालू आहे आणि पूर्ण मुलं मुलींनी त्याचे स्टेटस ठेवलेले आहेत की तो पोलीस झालेला आहे. त्याचप्रमाणे जर मी पण स्वतः अभ्यास केला असता ना, तर माझे पण पूर्ण गावभरांनी कौतुक केलं असतं आणि माझे पण पूर्ण गल्लोगल्लीतल्या मुलांनी माझे पण व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला, फेसबुकला स्टेटस ठेवले असते. आपल्या आईबाबाची पण मान उंचावली असती. तो काय क्षण असतो हो. आपण एका वर्षाच्या कष्टासाठी जेवढे कष्ट घेतो आणि वर्दी मिळवतो ना, आपल्याला एक वर्ष दोन वर्ष त्रास होईल, पण आपल्या आईबाबाची जी मान आहे ती त्यांची म्हणजे त्यांचं पूर्ण जीवन संपेपर्यंत तो त्यांचा आनंदाचा क्षण असतो. म्हणून जो आपला पार्टनर आहे त्याचं तो रिझल्ट त्याचा पॉझिटिव्ह होऊन जातो, तो पोलीस होऊन जातो, कारण त्याने इमानदारीने कष्ट केलेले आहेत. तो इमानदार आहे त्याच्या अभ्यासासोबत. त्याने असं नाही केलेलं आहे की मी आज करते उद्या करते. त्याला माहीत आहे आपली परिस्थिती बदलायची आहे तर आपल्याला अभ्यास करावाच लागणार आहे. म्हणून त्याने मेहनत केली, म्हणून त्याची आज गावभर कौतुक चालू आहे. त्याचे गल्लोगल्लीमध्ये बोर्ड लागलेले आहेत किंवा तो गावामधून पहिला पोलीस पण असू शकतो किंवा पूर्ण खानदानामधून पहिला पोलीस असू शकतो. ही अभिमानाची गोष्ट आहे. तेच तुम तुम्ही पण करू शकता. आता आतापर्यंत पण तुम्ही अभ्यास चालू केला नसेल तर पोलीस भरतीला आणखी टाईम आहे, तुम्ही चालू करा अभ्यास. कारण खूप अशी जुनी मुले आहेत, खूप वर्षापासून तयारी करत आहे, पण कुठं कुठं त्यांचं थोडं थोडं चुकत आहे. त्या चुका शोधाव्या लागतात. आपलं आपलं एक मार्क्सनं राहिलो किंवा आपलं लक नसते किंवा सेम मार्कनं आपली हे लागते, लिस्ट लागते, ते एक लक नसते समजा. पण एक मार्कनं, दोन मार्कनं, चार मार्कनं असं राहणं म्हणजे आपलं एक मार्क दोन मार्क कुठं आपण अभ्यासामध्ये कंजूसपणा केलेला आहे. जर आपण अभ्यासाशी इमानदार राहिलो ना तर आपल्याला रिझल्ट शंभर टक्के मिळतो. म्हणून इमानदारीने केलेला त्याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस नक्की मिळते. मी माझ्या लाईफमधले एक वर्ष पोलीस भरतीला दिले. तशी तर माझी फील्ड इंजिनिअरिंगची आहे, पण माझे मिस्टर भरतीच्याच फील्डमधले होते म्हणून मी त्यांचं बघून अभ्यास केला आणि मी फक्त एक वर्ष इमानदारीने दिले. एका वर्षात मी रिझल्ट काढला.
असं नाही की माझी ग्राउंड कमी पडते तर मग मी माझं कसं होईल. इथं आपल्या आपण जिथे अभ्यास करतो, जिथं आपण टेस्ट पेपर सोडवतो किंवा आपली जिथे आपण ग्राउंडची प्रॅक्टिस करतो त्या ठिकाणी आपला रिझल्ट कमी येतो किंवा जास्त पण येऊ शकतो. जसं पन्नासचं फिजिकल आहे तर आपण ज्यावेळेस प्रॅक्टिस करतो त्यावेळेस आपण प्रॅक्टिसमध्ये आपण शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर किंवा गोला फेकतो तर आपले आउट ऑफ मार्क येतात किंवा आपले पन्नासपैकी पंचेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क्स येतात. पण ज्यावेळेस आपण जी आपली फायनल एक्झाम राहते त्यावेळेस आपला रिझल्ट कमी पण होऊ शकतो, जास्त पण होऊ शकतो. आता माझ्यावरून म्हणजे माझी खूप प्रॅक्टिस होती. माझं आठशे मीटर गोला आणि शंभर मीटर माझा आउट ऑफ होतो, पण परिस्थितीने साथ दिली नाही. हिवाळ्यामध्ये ग्राउंड असल्यामुळे माझ्या आठशे मीटरच्या शंभर मीटर स्टेपिंगच पडल्या नाहीत, तर मला फिजिकलमध्ये कमी मार्क मिळाले. हे तसं नाही, ज्यावेळेस मी तिकडे समजा प्रॅक्टिस करत होती त्यावेळेस मला आउट ऑफ मार्क मिळत होते, पण ज्यावेळेस आपली फायनल एक्झाम होती तिथे मला कमी मिळाले. मला पन्नासपैकी छत्तीसच होते फिजिकलला, जेणेकरून माझं जेव्हा मी प्रॅक्टिस करत होते त्यावेळेस माझं आउट ऑफ फिजिकल भरत होतं. त्यावेळेस परिस्थिती थंडीमुळे साथ दिली नाही, पण मला कमी मार्क मिळाले. माझ्या दोन जागा होत्या, छत्तीस मार्क्स मिळाले मला पन्नासपैकी. तर मी तुमच्यासारखी नाराज नाही झाली, खचून नाही गेली की मला पन्नासपैकी छत्तीसच मिळाले तर मी माझं सिलेक्शन होणार काय, पेपर कसा काढू, काय काढू. मी काहीच केलं नाही. माझ्या दोन जागा होत्या एस बी सी कास्टच्या, तर मी काय केलं, रोज पेपर सेट सोडवले. जसं माझं फिजिकल संपलं मी रोज पेपर सेट सोडत होती. पेपर सेटकडेच मी जास्त लक्ष दिलं. तुम्ही पण पेपर सेटच सोडवा. पेपर सेटनं आपल्या चुका समजतात. आपला म्हणजे आपण पेपर सॉल्व करतो त्यावेळेस आपला टाईम आपल्याला पुरत नाही, तर आपण पेपर सॉल्व केल्यामुळे आपला टाईम मॅनेज पण होतो, आपल्या चुका आपल्याला समजतात, आपल्या पेपरची स्पीड वाढते. मी फिजिकल झाल्यावर पेपर पेपर सोडवण्याकडेच जास्त लक्ष दिलं. अभ्यास पण करायची आणि जास्त करून पेपर सोडवायची. आणि पोलीस भरतीमध्ये सत्तर टक्के पेपर हा मागच्या वर्षीचा, त्याच्या मागच्या वर्षीचा तेच प्रश्न उतरतात. म्हणून पेपर सेट ही पूर्ण तुम्ही म्हणजे चांगले करून ठेवा.
मग माझी पेपरची तारीख आली, दोन जागा होत्या, मला एक त्याची एक जागा घ्यायची होती. तर मी पेपर, माझं फिजिकल कमी बसलं म्हणून मी टेन्शन घेतलं नाही, अभ्यासावर मी भर दिला आणि मी शंभरपैकी ब्याण्णव मार्क मिळवले. हे मला ब्याण्णव मार्क तसेच नाही मिळाले, खूप मेहनत घेतली मी त्याच्यासाठी. जसं माझं फिजिकल झालं तसं मी कुठलाच टाइमपास केला नाही, कोणत्याच सोयरेकडे गेली नाही. एक वर्ष माझं लग्न झालं असूनसुद्धा मी कोणत्याच सोयऱ्याकडे जात नव्हती किंवा सणवाराला घरीसुद्धा जात नव्हती. म्हणून तुम्हीसुद्धा जिथपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये काही बनत नाही तिथपर्यंत घरी काही इमर्जन्सी असलं तर जायचं, पण तसं सणवार म्हटलं तर आठ दिवसातून चक्कर मारून येतो, पंधरा दिवसातून घरून चक्कर मारून येतो, असं करायचं नाही, आपली लिंक तुटून जाते. म्हणून मी शंभरपैकी ब्याण्णव मार्क मिळवले. तुम्ही पण हे असं करू शकता. अरे आपल्याला फिजिकल फिजिकल आपल्याला सांगता येत नाही, कारण की तिथे जे कंडिशन असते ते कंडिशन आपल्याला वेळेवर तर सांगता येत नाही काय होईल. तर माझे जसं माझ्यासोबत झालं तसं तुमच्यासोबत पण होऊ शकते. म्हणून कमी फिजिकलमध्ये मार्क मिळाले म्हणून असं करायचं नाही. जास्त भर लेखी पेपरला द्यायचा, लेखी पेपरला तुम्ही जास्त मार्क मिळवू शकता. आणि हे माझं झालं. त्याचप्रमाणे माझ्या मिस्टरांचं बीड पोलीसला फॉर्म भरला, तिकडे बी एस एफ सोडून दिली, बीड पोलीसला फॉर्म भरला, तिथे चार जागा होत्या. तिथे पण त्यांचं पावसाळ्यामध्ये फिजिकल झालं म्हणून त्यांचं चौतीस फिजिकल भरलं. मग ना त्यांनी खचून जायचं होतं का? नाही, ते खचून गेले नाही, त्यांनी पेपरवर भर दिला. त्यांनी फक्त एवढं बघितलं, फिजिकलची लिस्ट लागली, फिजिकलच्या लिस्टमध्ये माझं नाव येत आहे. चार जागेसाठी पंच्याण्णव मुलं होते जे पेपरसाठी सिलेक्ट झाले होते ग्राउंडमधून. आणि हे कटऑफ लागला आता बत्तीसपासून, बत्तीसपासून तर पंचेचाळीसपर्यंत. फक्त दोन मार्क त्यांना जास्त होते कटऑफपासून. बत्तीस त्यांना बत्तीसवर कटऑफ लागला होता आणि चौतीस मार्क फिजिकलला होते. ते खचून गेले नाहीत, त्यांनी दिवसरात्र एक केली, अभ्यास, पेपर सेट कडनं जे होईल, गणितावर जास्त भर दिला. कधी गणित पन्नास मार्कचं राहते, मराठी ग्रामर सोपं असते, जास्त काही विचारत नाही. समानार्थी विरुद्धार्थी शब्द सर्व पाठ केले, पूर्ण रिव्हिजन मारून घेतली वरवर वरवर, जास्त काही पोलीस भरतीला विचारत नाही. आणि ज्या दिवशी पेपर आला खूप हिंमत ठेवली आणि जे चौतीस ग्राउंडला मिळाले होते लेखी पेपरला चौ चौऱ्याण्णव मार्क मिळून आले.
हे दो हे आमच्या नवरा बायको दोघांसोबत पण झालेलं आहे तसंच. ते बी एस एफमध्ये असून सुद्धा चांगले ग्राउंड मारू शकत होते, पण पावसाळ्यामुळे नाही जमलं, तर चौतीस मार्क मिळाले. म्हणून तुम्ही खचून जायचं नाही. खचून गेल्याने काही होत नाही, हिंमत ठेवावं लागते शेवटपर्यंत. जिथपर्यंत माझं फायनल फायनल लिस्टमध्ये नाव येत नाही ना, तिथपर्यंत हिंमत सोडायचीच नाही. मग एक मार्क न राहिलं, समान मार्क असले तर काही विषय नाही आहे, पुढच्या वर्षी ट्राय करायचं, पुढच्या वर्षी नक्की जमून जाते, पण हिंमत खचायची नाही. म्हणून तुम्ही असे हे जाऊ नका की नाही मी आज करणार उद्या करणार. जे नवीन विद्यार्थी त्यांना सांगते की तुम्ही तुम्हाला करायचं आहे ना, एक वर्ष तुम्ही प्रॉपर करा. एक वर्ष प्रॉपर केलं ना तुम्ही बघा मग काय रिझल्ट मिळतो. तुम्हाला चांगले कोचिंग क्लास मिळत असतील, काही कुठं कोचिंग असतात फिजिकल घेण्यासाठी, तिथे तुम्ही जाऊ शकता, लावू शकता. म्हणजे जे आपल्याला जसं आपलं साठी चांगलं आहे ते तुम्ही करून बघा, कारण आपल्याला रिझल्ट लवकर आणायचा आहे. म्हणून तुम्ही असं करून बघा, हिंमत हारू नका. आज केलं नाही असं हे करू नका. अभ्यास रोज करायचा, असं नाही की बारा तास अभ्यास करायचा, अठरा तास अभ्यास करायचा, असं नाही म्हणत आहे मी. रोजचा चार तास अभ्यास केला तो तोच बस आहे. चारच तास करायचा, पण इमानदारीने करायचा, म्हणजे इकडे तिकडे आपले विचार भटकले नाही पाहिजेत. चारच तास करायचा, रोजच्या रोज रिव्हिजन मारायची. आज मी जे केलं ते उद्या मी सकाळी रिव्हिजन मारायची, नंतर मी दुसरं जे काही आहे ते चालू करायचं. अशानं म्हणजे आपलं जे मागचा आपण जो अभ्यास केलेला आहे तो आपल्या लक्षात राहतो, नाहीतर आपण जसं करत करत गेलं तर मागचा आपण विसरून जातो. त्यामुळे आज मी जे केलं, दिवसभरात जे केलं आहे ते उद्या त्याची रिव्हिजन मारायची आणि उद्या मला काय अभ्यास करायचा आहे ते रात्रीच लिहून घ्यायचं. टार्गेट पकडून द्यायचं, आपलं एक नियोजन बनायचं, टाइम टेबल बनवायचं. मला दोन तास याला द्यायचे, दोन तास याला द्यायचे, दोन तास याला द्यायचे. असं नाही म्हणत मी इतिहासचा दिवसभर वाचत बसा, थोडं थोडं करायचं. आणि मराठी ग्रामीण ग्रामरमध्ये समानार्थी शब्दावर दहा पंधरा मार्कचं, पंचवीसपैकी दहा पंधरा मार्कचं तर समानार्थी, विरुद्धार्थी, शुद्ध अशुद्ध शब्द जे चिल्लर असतात ते सर्व येऊन जाते. ते तुम्ही ते खूप महत्त्वाचं आहे, ते तुम्ही करून ठेवा. आणि मेन मेन म्हणजे गणित बुद्धिमत्ता या यावरती पन्नास मार्कचा पेपर असतो. त्या पन्नासपैकी आपल्याला कसे शेहेचाळीस सत्तेचाळीस कमवायचे आहे ते तुम्ही बघा, कारण गणिताची पातळी ही खूप हाय नसते. सोप्या पद्धतीनेच गणितं विचारल्या जातात आणि ते पण जे मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी विचारलेले जे गणित असतात तेच विचारले जातात, परत परत तेच विचारले जातात. म्हणून तुम्ही पेपर्सच सोडवत चला.
आधी झालेले पूर्ण सात आठ वर्षाचे पेपर सेट काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये ॲनालिसिस करायचं. पेपर सेट सॉल्व केल्यानेच आपली जी आपल्याला पातळी समजते, आपला अभ्यास कुठं चुकत आहे, माझं भूगोलमध्ये कमी येत आहे का मार्क्स, माझं गणित चुकत आहे का, मग गणितावर भर द्यायचं, माझं सामान्य ज्ञानामध्ये मला येत नाही का, ते करायचं. पेपर सेट घ्यायचा, त्यामध्ये बघायचं या विषयाला एवढे विचारले, या विषयाला एवढे विचारले, या विषयाला एवढे प्रश्न विचारले, माझे कोणत्या प्रश्न कोणत्या विषयाला जास्त चुकले. त्याच्यामागे पंचवीस गणित आहे तर माझं गणितच चुकलं आहे, कोणत्या विषयावर गणित चुकलंय, कोणता चॅप्टर आहे तो, तो काढायचा आणि तो पूर्ण करून घ्यायचा. जी जी के जी एसला तो हे नसतो, जी के जी एसचं काय विचार आहे ना आपल्याला माहीत नसतो. पण तुम्ही जेवढं वाचन कराल तेवढे तुमचे मार्क्स वाढतील. म्हणून तुम्ही आतापर्यंत जर सुरुवात केली नसेल, काही नवीन विद्यार्थी असतील, काही जुने विद्यार्थी असतील, तुम्ही हिंमत सोडू नका, उद्याकडे जाऊ नका, आजपासून सुरुवात करा. फक्त एक वर्ष इमानदारीनं द्या बघा, कारण आपल्या आई आईवडिलांनी आपल्यासाठी खूप कष्ट केले असतात, खूप आपल्याला म्हणजे खूप यांनी आपल्याला मोठं केलेलं असते. त्यांच्या इकडे बघा, त्यांना किती आनंद होतो. आपली मुलगा किंवा मुलगी पोलीस होते ना, त्यावेळेस त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद येतो, त्यांना किती खुशी वाटते, चार चौघामध्ये त्यांची छाती फुगते. काही वडील तर छाती ठोकून सांगतात, माझी मुलगी पोलीस आहे, माझा मुलगा पोलीस आहे. त्यांना काय वाटते? आपण पोलीस झाल्यावर आपले वडील किंवा आपली आई जाताना असली ना वाटेवरती, तर रस्त्यावरती लोक हेच म्हणतात, बघा याची मुलगी पोलीस झालेली आहे, बघा याचा मुलगा पोलीस आहे. किती चांगलं वाटते त्यांना हे ऐकून. म्हणून तुम्ही आपल्या आईवडिलांसाठी, आपली घरची परिस्थिती सुधाराव्यासाठी, म्हणजे आपण आपल्याला म्हणजे आपण आपल्या आईबाबांनी आपल्याला एवढं लहानाचं मोठं केलं, आपल्याला कष्ट करून त्यांनी किती शिकवलेलं आहे, म्हणून त्यांच्या कष्टाचं सोनं करा. आणि तुम्हाला जर काही अभ्यासाबाबतीत मला विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता, मला मेसेज करून सांगा. ठीक आहे, thank you, Jai Hind.